हॅलो गाईज, आज आपण इथे बनवूया गरमागरम बटाटा भजी. तर इथे मी सर्वप्रथम बटाट्याचे काप करून घेतले आहेत आणि काप करून झाले, बारीक असे काप करायचे, एकदम पण बारीक नाही, एकदम पण जाड नाही, मीडियमची मी ब्लेड यूज केलेली आहे. आणि ते सर्व काप झाल्यानंतर त्याच्यात पाणी टाकून थोडंसं मीठ टाकून ठेवून दिलेलं आहे. त्याच्यामधला जो स्टार्च असतो तो सर्व निघून जातो त्यात. ते थोडा वेळ भिजत ठेवलं आहे, तोपर्यंत मी बॅटर रेडी करून घेते. ते इथे मी बेसन घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, मिरची पेस्ट, हळद, तिखट आणि मीठ हे सगळं ॲड केलं आणि नंतर थोडंसं जिरा ॲड केलेला आहे. आणि तुम्ही ॲडिशनल आहे ते तुम्हाला ॲड करायचं असेल तर करू शकता, नाही केलं तरी चालेल. आणि जेव्हा तळायचं असेल त्याच्याबरोबर आधी जेव्हा गरम तेल होतं तेव्हा सोडा टाकायचा. त्याच्या आधी सोडा टाकून पीठ तसंच ठेवायचं नाही, त्यांनी भजीमध्ये या कुठलंही काही बनवत असेल त्याच्यामध्ये सोडा यूज करतो तर ते तेल ॲब्झॉर्ब करतं जास्त, त्यामुळे तळायच्या 2-3 मिनटं आधीच सोडा टाकायचा, जेणेकरून बटाटा भजी कुठलेही भजी कराल काही कराल ते फुगतं छान असं आणि छान क्रिस्पी होतात असे, त्याच्यामध्ये तेल भरत नाही, एकदम मस्त होतात. सो तुम्ही इथे बघू शकता किती मस्त फुगलेले आहेत बटाटा भजी. सो असेच तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा कसं झालंय. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you.